ठाणे रेल्वे स्थानकावर खासदार नरेश म्हस्के यांनी सविस्तर पाहणी भेट दिली. ठाणे स्थानकाच्या संपूर्ण परिसरात त्यांनी प्रत्यक्ष फेरफटका मारत विविध समस्या जाणून घेतल्या. प्रवाशांना दररोज भेडसावणाऱ्या अडचणी, सुविधा आणि स्थानकाची एकूण स्थिती यावर ते स्वतः लक्ष केंद्रित करत होते. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांकडून त्यांनी माहिती घेतली. तुम्ही सध्या पाहत असलेले दृश्य हे प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरील आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी संपूर्ण ठाणे स्थानकाची पाहणी केली असून स्थानक परिसरातील विविध समस्या आणि सुविधा यांचा आढावा घेतला आहे. ठाणे स्थानक हे मध्य रेल्वेचे एक अत्यंत महत्त्वाचे स्थानक आहे आणि दररोज लाखो प्रवासी येथे ये जा करतात. गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांना येथे विविध समस्या जाणवत आहेत. यामध्ये फलाटांची मोडकळीस आलेली अवस्था, प्रसाधनगृहांची अस्वच्छता, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा अपुऱ्या असणे, काही ठिकाणी छत नसल्यामुळे उन्हाळ्यात प्रवाशांना त्रास सहन करावा लागणे यांसारख्या समस्या आहेत. नागरिकांनी या समस्या अनेकदा विविध माध्यमांतून मांडल्या असून त्या अद्याप सुटल्या नाहीत. काही दिवसांपूर्वी मुंबईत रेल्वेच्या समस्या सोडवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत विविध प्रश्नांवर चर्चा झाली होती आणि त्यानंतर आता खासदार नरेश म्हस्के यांनी प्रत्यक्ष ठाणे स्थानकाला भेट देत या समस्या जवळून पाहिल्या आहेत. स्थानक व्यवस्थापन आणि रेल्वे प्रशासनाची चर्चा करून यावर लवकरच ठोस उपाययोजना राबवण्यात येतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या पाहणी भेटीतून नागरिक व प्रवाशांच्या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या समस्या सुटण्याची शक्यता असून स्थानकातील सुविधा आणि प्रवासी व्यवस्थापन सुधारण्यासाठी काही निर्णय घेतले जातील का याकडे आता सर्वांचे लक्ष असेल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.